जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात येत्या जानेवारी अखेर महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे तोरणमाळ महोत्सव 2026 चे आयोजन, आदिवासी संस्कृती, पर्यटन व रोजगारनिर्मितीचा संगम. आदिवासी संस्कृती, पर्यटन व रोजगारनिर्मितीला नवी दिशा देण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या जळगाव तालुक्यातील तोरणमाळ या निसर्गसंपन्न पर्यटनस्थळी पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी तोरणमाळ महोत्सवाच्या आयोजनाबाबत महत्त्वपूर्ण आढावा बैठक तोरणमाळ येथे घेण्यात आली. या बैठकीत 3 दिवसीय तोरणमाळ महोत्सव आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा सदर महोत्सव जानेवारी 30 ते 1 फेब्रुवारी 2026 या कालावधीत आयोजित करण्यात येणार असून, या महोत्सवाच्या माध्यमातून तोरणमाळची नैसर्गिक संपदा, आदिवासी संस्कृती आणि स्थानिक उपजीविकेचे दर्शन घडविण्यात येणार आहे. या महोत्सवात आदिवासी संस्कृतीचे सादरीकरण व प्रदर्शन, पारंपरिक नृत्य, कला, हस्तकला तसेच लोकजीवनाची ओळख करून देण्यात येणार असून, यासोबतच पर्यटकांसाठी तोरणमाळ परिसरातील प्रमुख पर्यटन स्थळांचे भ्रमण आयोजित करण्यात येणार आहे. पर्यटनाला अधिक आकर्षक स्वरूप देण्यासाठी साहसी पर्यटन उपक्रमांतर्गत झिप लाईन व ट्रेकिंग यांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच महिला बचत गटांच्या माध्यमातून खानपान स्टॉल्स उभारण्यात येणार असून, स्थानिक व पारंपरिक पदार्थांचा आस्वाद पर्यटकांना घेता येणार आहे. या महोत्सवामुळे स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन आर्थिक व शाश्वत विकासाला चालना मिळणार आहे. पर्यटन, हस्तकला, साहसी उपक्रम आणि खानपान क्षेत्रात ग्रामस्थांचा थेट सहभाग वाढणार असून स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी मिळणार आहे. महोत्सव यशस्वीपणे राबविण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून सविस्तर आराखडा सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देण्यात आल्या. आदिवासी संस्कृतीचा सन्मान, पर्यटनाचा विकास आणि रोजगार निर्मितीचा संकल्प घेऊन आयोजित होणारा हा तोरणमाळ महोत्सव सर्वांसाठी लाभदायक ठरेल, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. तोरणमालमध्ये एक आमची अशी संकल्पना आहे की एक वार्षिक महोत्सवची एक प्रथा या वर्षापासून सुरू व्हायली पाहिजे. ॲक्च्युली आमचा पहिला प्लॅन 27 मध्ये एक मोठा फेस्टिवल करण्याचा होता, पण मग आमचा विचार आला की इवन 26 मध्ये एक छोटे फेस्टिवल पासून आपण तयारीची सुरुवात करू शकतो आणि जिथे आपली जी इंडिजिनस कल्चरल प्रॅक्टिसेस आहे, म्हणजे नंदुरबारचं एक जे पूर्ण दर्शन आहे की नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये काय काय चांगला लोक करत आहेत, त्याचं पण एक डेमॉन्स्ट्रेशन, कारण तोरणमालमध्ये बाकी राज्यातून पण मोठे प्रमाणे लोक येतात, तर त्यामुळे एक डेमॉन्स्ट्रेशन आपल्या जिल्ह्यात काय काय चांगलं आहे, आदिवासी संस्कृती कशी आहे, भरपूर काही चांगला आपल्या जिल्ह्यात चालू आहे, भरपूर काही सुंदर सुंदर गोष्टी तिथले महिला करतात, आपले महिला, आपले FPCs आणि खाद्यपदार्थांमध्ये बघितलं की आपला जिल्हा खूप आघाडी आहे. चांगलं प्रोसेसिंग, चांगली गोष्टी, आपल्याकडे GI टॅगचे भरपूर प्रॉडक्ट्स आहेत. तर असं मला वाटलं की ते एक आपण डेमॉन्स्ट्रेट करू शकतो. दुसरा ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणून जे आता तोरणमालमध्ये झिपलाईन आमचा प्रयत्न आहे की जानेवारी एंडपासून लॉन्च करायचं आहे. झिपलाईन तयार आहे, फक्त त्यामध्ये थोडे ॲडिशनल सेफ्टी फीचर्स आपण टाकत आहोत, कारण तो खाई थोडी डीप आहे. ते ॲडिशनल सेफ्टी फीचर्स या महिन्यात संपतील आणि आशा आहे की जानेवारी एंड किंवा फेब्रुवारी फर्स्ट वीकपासून झिपलाईन सुरू होतील. बाकी पण काही ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा आम्ही प्लॅनिंग करत आहोत, वॉटर स्पोर्ट्स कसे तयार करू शकतो. So one of the intention is की तोरणमालला टुरिझममध्ये कशा प्लेस करायला पाहिजे. म्हणजे ऑफकोर्स ॲडव्हेंचर स्पोर्ट्स एक गोष्टी आहे, कल्चरल प्रॅक्टिसेस एक गोष्टी आहे. होमस्टेज आपले 20 होमस्टेज झाले, पण त्यामध्ये थोडे आता रिपेअर्स बाकी आहे. ते रिपेअर्स पण झाले की मला वाटतं 27 पासून we should have very beautiful 30-35 homestays जे आपले सुरू होतील आणि मग महिलांना ती पण कमाई सुरू होतील. त्याच्यासाठी या वर्षी आम्हाला लागेल. पण बाकी जे नेटवर्क आहे, फॉरेस्टनी आता खूप सुंदर तिथे एक बोटॅनिकल गार्डन तयार केलं आहे. तसेच एक पार्क आहे ज्याच्या समोर सनसेट पॉइंट आहे. फक्त कुठे कुठे आम्हाला लाईव्हलीहूड अपॉर्च्युनिटीज आहे, एक सुंदर कॅफे किंवा खाना, adventure sports, boating, water sports, या सगळी गोष्टी थोडा एकत्रित करून आमचा प्लॅन आहे की एक 3 दिवसाचा फेस्टिवल आम्ही सुरू केला की लोकांना अजून जास्त माहिती पडतील की तोरणमाल आहे, लोकांची खूप आवड होईल. मुंबई, मध्य प्रदेश, गुजरात यापासून भरपूर लोक येतात आणि आज पण आपला फुटफॉल पीक मोमेंट्सवर 1000-2000 पर्यंत जातो. तर याला अजून कसं आपण लेव्हरेज करू शकतो, त्या अनुषंगाने आम्ही याची तयारी आता सुरू केली आहे आणि टेंटेटिव्हली जानेवारी एंडमध्ये किंवा फेब्रुवारी फर्स्ट वीकमध्ये 3 दिवसाचा हा तोरणमाल महोत्सव राहणार आहे. आणि नक्की मी सगळ्यांना इन्व्हाइट करते की महोत्सव झाला तर आपण सगळे कृपया या आणि तुमचा फीडबॅक पण द्या, कारण 26ला आपण ट्रेलर म्हणून प्रसारित करत आहोत, सो that 27मध्ये आम्ही एक वीक लॉंग चांगला रान ऑफ कच्छ फेस्टिवल, हॉर्नबिल फेस्टिवल या धर्तीवर आपल्याला तोरणमाल फेस्टिवलचा प्लॅनिंग पुढच्या वर्षापासून करायचा आहे.